थंडीच्या दिवसात पर्यटकांना सुखद अनुभव देणारे महाबळेश्वरचे राजकीय वातावरण मात्र कमालीचे तापलेले आहे. आगामी नगराध्यक्ष निवडणुकीमुळे शहरातील प्रत्येक गल्लीबोळात निवडणुकीची चर्चा आहे. कोणाची बाजू जड ठरणार याकडे आता येथील नागरिकांचे डोळे लागलेले आहेत. या बातमीचा आढावा घेतलेला आहे आमचे महाबळेश्वरचे प्रतिनिधी शान परवेज डांगे यांनी. या निवडणुकीत शिंदे गटाच्या शिवसेनेने आपली ताकद दाखवण्याचा निर्णय घेतलेला असून कुमार शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हा गट स्वतंत्रपणे मैदानात उतरलेला असून त्यामुळे निवडणुकीला नवा आयाम मिळालेला आहे. शिंदे गटाच्या या निर्णयाने मतविभागणी होण्याची शक्यता असून त्याचा परिणाम इतर पक्षाच्या उमेदवारांवर निश्चितच जाणवेल. मदत आणि पुनर्वसन मंत्री नामदार मकरंद पाटील शनिवारी महाबळेश्वरात दाखल झाल्याने शहरातील राजकीय समीकरणांना नवा जोश आलेला आहे. ईश्वरी नेते दिवसभर चाललेल्या मुलाखत फेरीमुळे परिसर अक्षरशः राजकीय केंद्रबिंदू बनलेला आहे. सर्वात जास्त उत्सुकता राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारीबद्दल आहे. राष्ट्रवादीकडून नासिरबाई आणि सुनील शिंदे या दोन महत्त्वाकांक्षी नावांपैकी कोणाची वर्णी लागणार याकडे संपूर्ण महाबळेश्वरचे लक्ष लागलेले आहे. दोन्ही नेते तुल्यबल असल्याने अंतिम उमेदवारीसाठी पक्षश्रेष्ठी कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब करतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. उमेदवारी जाहीर होताच येथील राजकीय गणिते बदलण्याची शक्यता आहे. दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासाठी ही निवडणूक केवळ सत्ता मिळवण्याची नसून प्रतिष्ठेची ठरणार आहे. महाबळेश्वरमध्ये आपली पकड कायम ठेवण्यासाठी या गटाला मोठी मेहनत करावी लागणार आहे. पक्षाची ताकद आणि स्थानिक जनमत या दोन्ही गोष्टीचा कस या निवडणुकीत लागणार आहे. सध्याचे चित्र महाबळेश्वरची निवडणूक त्रिकोणी होण्याची शक्यता असून प्रत्येक प्रभागात स्थानिक मुद्द्यांवरून जोरदार चुरस पाहायला मिळेल. नगराध्यक्ष पदाचा हा संघर्ष केवळ दोन गटांमधील नसून महाबळेश्वरच्या राजकीय भविष्याची दिशा ठरवणारा आहे. राष्ट्रवादीकडून अंतिम उमेदवारी कोणाच्या नावावर थांबते या एका निर्णयाची प्रतीक्षा महाबळेश्वरवासियांना असून यामध्ये अजून काही नावे येण्याची अपेक्षित आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.